रामकृष्ण हरी मंडळी, कोकणी जीवन या चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करतो. आणि आज आम्ही चाललोय बघा आमच्या शेतात. मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवले होते आमचं शेत लावणी. आता लावून जवळजवळ 2 महिने झालेत. तर त्याच्यात पाणी वगैरे साचून काय की पाणी कमी पडलं हे बघायला लागतंय. गणपतीची गडबड असल्यामुळं आम्हाला पण जायला भेटलेला नव्हता, किंवा भात काय पोटरीला आलाय की नाही, पसावतंय की नाही हे पण बघावं लागतंय. तर त्याच्यासाठी आम्ही आता जातोय बघाय. तर मंडळी आता तुम्ही बघताय हे खाली जे तुम्हाला शेत दिसतंय हे बघा, हे त्या पलीकडे तिकडे बांधापर्यंत हे शेत आहे आमचं. आणि या शेताचं नाव आहे, स्थानिक नाव आहे आड, म्हणजे आम्ही आडीतली भात शेती असं म्हणतो. तर बघा चांगल्यापैकी भात वाढलाय. भात बघा उत्तम प्रकारे उंच वाढलेला आहे भात बघा. तर मंडळी हे बघा भात फुलायला सुरुवात झाली आहे बघा. हे बघा भात पसवून हे बघा आता हे फुल होणार अशा प्रकारे, आणि याच्यातनं मग दूध तयार होऊन तांदळाचा गोटा तयार होतो. म्हणजे पूर्ण केशीर आधी ही अशी फुलं फुलणार बघा, आणि नंतर केशीर तयार होतं, भात तयार होतं. तर मित्रांनो तुम्ही आता ही जी लावणी बघताय ना, ही बघा या भाताची उंची बघा, 2 महिने लावून झालेत पण याची उंचीच वाढली नाही बघा. उमलाटाच्या शेतीतला मी जरा एक फरक सांगतो तुम्हाला की ही जी लावणी आहे ही कमी उंचीची झाली आहे बघा, अति पाणी असल्यामुळं. आणि आता ती तेवढ्याच दरम्यान लावलेली भात शेती मी दाखवतो दुसऱ्या मळीतली, एकाच ठिकाणी पण मळी दुसरी. तर मी दाखवतो बघा, हे बघा हा भाग बघा तुम्ही, हे बघा खालपासून बघा, हे बघा हे आता वरतीपर्यंत हे बघा. तर हे भात बघा उंचीने किती वाढला आहे ते, म्हणजे कमी पाणी आणि जास्त पाणी हे उमलाट्याच्या शेतीतला फरक आहे मित्रांनो बघा. आणि रोगाचा प्रादुर्भाव सुद्धा मी दाखवतो तुम्हाला एका ठिकाणी. ह्या मळीत बघा इथे करपा रोग, हे बघा, हा बघा तुम्हाला हा जो दिसतोय ना विषय, हे बघा इथे बघा भात पूर्ण जळल्यासारखा झालाय बघा. हा करपा रोगाचा प्रादुर्भाव आहे मित्रांनो. हा बघा भात पूर्ण असं पांढरं जर पांढरं होतं काही की वेळास, हे बघा.
तर मंडळी आता तुम्ही बघा भाताची लेवल बघा, पूर्ण शेताची जी लेवल आहे भाताची उंची ही तशी एकसारखी दिसते बघा. म्हणजे याच्यात दुसरं कुठलाही खेड किंवा मिसळ बियाणं नाही आहे दुसरं. पण काही ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो, हे अशा प्रकारे बघा उंच काही मध्ये मध्ये हे बघा, हे बघा, हे भाताचं उंच काही ठिकाणी हे बघा काही उंच ठिकाणी काड्या आल्यात. हे बियाणं काय आहे माहिती आहे काय, खेड. आमच्या इकडे आम्ही खेडा बियाणं म्हणतो, खेडा असं. हे बघा मध्ये मध्ये तुम्हाला दिसतंय उंच बियाणं काही ठिकाणी उंच भात आलाय काही ठिकाणी, तर त्याला ते खेड आहे. म्हणजे आपण हे भात बियांसाठी ठेवू शकत नाही. आणि बियांसाठी जर ठेवायचं असेल तर हा असा उंच आलेला सगळा भाग जो आहे हा एका बाजूला काढायला लागतो, नाहीतर भात परत खेड होणार आणि आपण ते बियासाठी ठेवू शकत नाही. तर हे बघा तुम्ही वाहतं पाणी बघा, भात शेती आहे आणि भात शेतीच्या दोन मळीच्या मधून बघा पाणी किती वाहत आहे. भात शेती कुसण्याचं मुख्य कारण बघा, किंवा हा जो रोग पडतोय ना याचं एकमेव कारण म्हणजे हे भात शेतीतलं पाणी आहे. आता गणपती पाणी मला वाटतं जवळजवळ सप्टेंबर महिना चालू झालाय तरी पण एवढं अशा प्रकारे पाणी आहे भात शेतीत, म्हणून ही भात शेती तेवढ्या प्रमाणात उंच वाढत नाही. मित्रांनो बघा दोन्ही बाजूला पूर्ण हिरवीगार शेती, बघितल्याच्या नंतर कसं बरं वाटतंय बघा. तर मित्रांनो तुम्ही बघताय पूर्ण हिरवीगार शेती. जेव्हा आपण लावलेली शेती आपण जेव्हा स्वतः बघायला येतो ना शेतात, त्याचा आनंद मित्रांनो फार वेगळा असतो बघा. हे बघा संपूर्ण शेती बघा कशी हिरवीगार, एक वेगळाच आनंद आहे मित्रांनो. बघा हे दृश्य फार अति सुंदर दृश्य आहे. मंडळी तुम्ही बघता हे भाताचं केशीर आहे आणि हे केशीरला बघा छोटी छोटी फुलं आहेत. हे बघा दिसतायत ना, ही बघा, ही छोटी फुलं आहेत भाताची. ही फुलं फुलून नंतर याच्यात तांदूळ बनतो. बघा मित्रांनो, याच्यात आत तांदूळ बनतो. पण हे फुलत असताना आता तुम्ही बघताय बाहेर छोटा छोटा पाऊस पडतोय, पण हा फुलं फुलताना जर मोठा पाऊस पडला तर हे पूर्ण भाताचं केशीर आहे ना, याच्यात चीम होतं, म्हणजे याच्यात तांदूळ बनत नाही आणि अशा प्रकारे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. शक्यतो ही फुलं फुलत असताना पाऊस जर पडला नाही तर हे पूर्ण केशीरला तांदूळ भरतो. तर मित्रांनो, तुम्ही ही फुलं बघताय ना आणि ही वेल बघा भातात गेले आहे पुढे. तर आम्ही लावणी लावत असताना ना ही एक वेल भोपळ्याची बी घालून ठेवली होती. हे बघा, हे आत्ता लागले फुलायला. बघूया काय भोपळे बघूया, झाले तर भेटतील एक दोन चार. हे बघा, आतमध्ये सुद्धा इकडे फुलतायत बघा. हे बघा, जाता जाता आम्ही चार कापतोय जरा. एक छोटं घरी वासरू आहे आणि गाय, त्याच्यासाठी आम्हाला इथे जरा दिसले चार, एक चांगलीच चार दिसली आहे बघा. काही इलाज नाही, या सगळ्या शेतकऱ्याला दादा हे सगळं करावंच लागतंय. चारीचा भारा बघा झालाय आमचा तयार आणि आम्ही आता चाललोय घरी. तर तुम्हाला खरोखर हे शेतकऱ्याचं जीवन आणि शेतकऱ्याचं जगणं आवडतं का? तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि कमेंटमध्ये सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.